दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य किल्ले बनवा स्पर्धा 2025. तर चला बघूया.
प्रभात आली, प्रभात झाली, जगती गाजा वाजा, बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा.
चित्र म्हणा वा फिल्म, सिनेमा, पिक्चर, मूव्ही काही म्हणा.
आनंदाचा स्रोत असे हा संस्कृतीच्या पाऊल खुणा.
घटका भरची करमणूक वा दोन घडीचा विरंगुळा.
बघता बघता व्यापून जातो देह भान मुचे सगळा.
रडणाऱ्याचे अश्रू पुसतो, लकेर देतो हास्याची, पराभूताला चाहूल देतो भविष्यातल्या भाग्याची.
आयुष्याच्या क्षणाक्षणाशी बांधतसे रेशीम नाते, आठवणींना असा बिलगतो कंठाशी दाटून येते. जीवा शिवाशी नाळ जोडती, लावून जाती माया.
लख लख चंदेरी प्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. लख लख चंदेरी प्यारी दुनिया. मतान आम्हा कुणी थांबवा, आम्ही घेतला श्वास नवा. पाठीवरती थाप हवी, बस धीर हवा, आधार हवा.
सात समुद्रा पार मराठी चित्रध्वजा आम्ही नेऊ.